Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज सकाळचे तुम्ही दोन दिवसापासून व्हिडिओ बघता आहात. तर आज माझी मंगळागौर आहे आणि आता संध्याकाळची वेळ आहे. आम्ही संध्याकाळी सगळ्या माझ्या ओळखीच्या सगळ्या मैत्रिणी, सगळ्या बिल्डिंगचे सगळे लोक आणि जवळपासचे लोकांना सगळ्यांना आमंत्रण दिलेलं आहे. सत्यनारायण भगवानचा प्रसाद घ्यायला बोलवलं आहे तीर्थप्रसादाला, तर ते लोक येणार आहे. पण हे दाखवलं, हे बघा, हे बघा किती मस्त केलेलं आहे. काजल, नंतर यामिनी, समृद्धी यांनी सगळ्यांनी मिळून हे सजवलं. काकूंनी पण सजवलं होतं आज संध्याकाळी, आत्या आणि यांनी सगळ्यांनी मिळून महादेवाची मस्त पिंड, कारण आज मंगळागौर आहे ना, म्हणून छान मस्त महादेव सजवलेला आहे.
हो, काकू, आत्या सगळ्याच आहे.
सो हे जे आहे ना, हे कसं केलेलं सांगते. हे जे आहे ना, हे भांडे आहेत आणि यांना ना दिव्यावरती असं पहिले तूप लावलं भांड्यांना बाहेरून आणि मग नंतर यांना दिव्यावरती धरलं, काजळी आणली आणि मग त्याला तो काळा रंग आलाय, महादेवाच्या पिंडीसारखा दाखवायचं होतं म्हणून. आणि ही वाळू आहे आणि आजूबाजूला मस्त फुलांनी सजवलंय की मस्त पिंडीसारखा महादेवाची पिंड.
महादेवाची पिंड. आजचा दिवस खूप चांगला आला पण बोली मंगळ नाही,
आज अंगारिका चतुर्थी. हा, इथे दाखवलं मी, दाखवलं. आज सकाळी पूजा केली होती.
एकवीस वर्षानंतर ही अंगारिका योग आला.
काय म्हणते आई, काय म्हणते?
एकवीस वर्ष अंगारिका ही एकवीस वर्षानंतर आज हा योग आलेला आहे. त्या दिवशी तुझी मंगळागौरी म्हणजे महादेवाची उपासना करा म्हणे, आणि त्यात तुम्ही सत्यनारायणची पण पूजा केली.
चांगला दिवस आहे आजचा.
एकदम छान दिवस होता.
हम्म,
सत्यनारायणाची पण मस्त पूजा झाली. पण तरी त्यांनी ते त्याचं नाक हे द्यायला पाहिजे.
खूप चांगली केली त्यांनी. एक गुरुजी मात्र फिक्स झाले प्रतीक आता.
काय बाबुली
नाही, बोलत राहा, बोलत राहा.
अरे बोलायचंय का?
बोलत राहा
हा प्रतीकला शर्ट कसा दिसतोय? आ, तू सांग पहिले, शर्ट कसा दिसतोय तुला?
आई बाबांनी.
तुला आवडला का?
मला खूप शर्ट आवडलेला आहे.
हा, भाषण देतो आहे.
याआधी मला पांढरा शर्ट आवडलेला नव्हता. पप्पा चालू आहे ना?
भाषण संपलं.
पप्पा चालू नाही.
ते आ- ते बरोबर आहे.
आता प्रतीकचं भाषण संपत आहे, व्हिडिओ चालूच राहणार, नुसतं धरून ठेवते. मागच्या वेळेसच झालं होतं.
म्हणजे हो, तर अं, हा शर्ट मला आई पप्पांनी मंगळागौरीच्या निमित्ताने दिलेला आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगला दिसतोय.
तर खूप छान शर्ट आहे. याचा मी ट्रायल शेगावला घेतलेला आहे, तर मला खूप आवडलेला आहे.
टाळ्या टाळ्या.
मला याआधी व्हाईट शर्ट कधीच आवडला नव्हता, पण आई पप्पांनी सासू सासऱ्यांनी घेतल्यानंतर मला अंगावर अचानकच शोभून दिसायला लागलाय.
बस ना, अरे बस ना, बस बस बस.
त्यामुळे वय बाय बोलून देत नाही मला, हे असं करतात,
समज भावना भावना
बोलू दे का? बोलू दे. तुला
बोलून देत नाही मला.
आता किती
जे करायचं कर नाही, आणि जे करायचं
एक तर मी कधी बोलतो का?
पण आमचा फोटो काढून द्या पप्पा मस्त.
करते.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सर्वात जास्त कोण बोलते या घरात?
हो, खरंय खरंय.
जेवताना दहा पंधरा मिनिटं बोलता येत नव्हतं तिला, ती शांत बसायला लावलं होतं.
माझ्यासाठी ते एकदम तपश्चर्या.
काय ते शा- ते ते काय शांत का बसली होती तू?
प्रत्येक मंगळागौरीचे ज्यांना पहिली मंगळागौर असते ते शांत बसतात.
म्हणजे मौन मौन
मौन व्रतात जेवण करायचं असतं
पण ते का करतात काय पद्धत काय आहे?
अशी पद्धत आहे.
पण ती काहीतरी रिझन असेलच आहे मागं.
त्याला कारण नाही,
त्यांनी, ते पण शोधून
हा
त्याला कारण काय नाही, पुरापार आलेली पद्धत आहे ती,
बर,
काहीतरी अर्थ असेल पण माहिती नाही आपल्याला.
त्यामध्ये आपण बदलू शकत नाही.
आपण
आपण आहे ना जे आपण ए आय ला विचारू.
बाबा आमचा मस्त फोटो काढा ना.
Flashback.
किती मस्त काढले काजलने रांगोळी काढलेली दाखवते आता. बघा, अरे वा, मस्त काढली रांगोळी आज.
सगळेजण तयारी करताय, काही काही जणांची तयारी झाली आहे. चल रे तयारी करून ये.
नाही, बोलतो ना.
हा, थांब ना तिथे ते ते रूम कोण सोडत नाही ना, रूम बस बंद.
बाबा तयारी करून आले एवढे कुर्ता वगैरे घालून. आ आ, तुला तुला नाही मिळणार आज रूम जास्त लवकर.
दोन मिनिटं लागतात मला.
राहू दे, किती बायका आता मध्ये, जाऊ काय करशील.
कोण बायका राहिला आता? माझी आई आहे का?
तीन चार जणी अजून
कोण कोण आहे?
आहे अजून. आजी बाकी आहे नंतर हा बदलताय.
आजी नाही बदलणार. आई ग, यांना काय डोकं फिरलं काय सगळ्यांचं.
तुला काय विश्वास आहे मग? असं नाही की लोक आता चांगले कपडे नाही घालणार का?
घालायला पाहिजे ना.
मग घालायला पाहिजे. किती छान केलं बघा ना.
बघितलं ना.
पप्पा देतात या हो पप्पा, अहो
पप्पा पप्पा अहो लवकर उठा,
हो
वर बघा.
अरे शट
शर्ट देताना त्यांना त्यांना घालायचं होतं, म्हटलं आताच
शर्ट द्या.
घालतो आता मी.
घालून घ्या म्हटलं. मग
अरे वा मज्जा आहे.
कुंकू त्यांनी पाहिलं, तुम्ही आणलं होतं बोट.
हा, याच्यावरतूनच लावतो.
हे इथे पण कुंकू आहे.
जावयाची माहिती.
शर्ट तो पांढरा आहे.
दवाची मजा शर्ट ड्रेस साडी तुला देऊ का आता साडी घेताय का?
का हो आता खुर्चीवर बसतं का काय?
नाही असंच द्या पप्पा, वेळ होतोय त्याला घालायचंय.
नाही द्या असं
हो घाला द्या.
अहो उभं कसं राहायचं ते बरोबर आहे का दक्षिण?
मला द्यायचं
हो हो अशीच दिशा.
का तुला साडी देऊ का?
पूर्व पश्चिम नाही, पूर्व पश्चिम.
आता नको, नंतर.
Thank you.
आताच घाला, सगळ्यांना दाखवा.
हो हो लगेच घाला. यशस्वी भव. Thank you.
चला घाला आता कपडे घालण्या पटकन.
तुझ्या मामाकडे संध्याकाळी देते मी संध्याकाळी. काही होत बाबा.
एक मिनिट.
नाही.
मी खुर्ची आहे.
असू दे, मी बसते खाली.
आई बस.
वाटलंच मला ते शंकरासारखं म्हणजे महादेव
हा.
शंकराची पिंड केली.
सारखं. हा हा हा.
मंगळागौर असते ना आमची.
काही जण मंगळागौर अशी प्रॉपर देवीसारखे बनवतात ना.
नाही नाही,
काय?
ते मंगळागौरी ते मंगळागौरी चैत्र गौरीचं जेव्हा हळदी कुंकू करतात
बनवतात बऱ्यापैकी.
चैत्र गौरीचं करतात कधी.
ना,
चैत्रगौरीमध्ये असतं ते.
ते मी
नाही साडी
ते लग्न झाल्यावर पहिल्या वर्षी मंगळागौर आमच्याकडे ब्राह्मणाच्या असे असते.
याच्यात पण बघितलं, काही जण करतात. अशी असते. हा.
साडी वगैरे नेसवतो चैत्र गौरीचं.
हळदी कुंकू लावतात.
हे अलेक्सा स्टॉप.
आवाज बंद.
आला नाही मगाच्या व्हिडिओ तिचा.
उपवास आहे का?
सगळं आज अंगारकी आली त्याच्यात.
काही करा पूजा सांगा काही.
चला जाऊया, स्वयंपाक करायचा आहे. चल ग हो निघतो, स्वयंपाक करायचा आहे अजून.
तुम्ही जाणार लगेच?
उपास सुटायचा.
येतो परत, तू ये उद्या.
हो या या.
या तुम्ही पण का
केव्हा आहे तुमच्याकडे उद्या?
संध्याकाळी.
संध्याकाळी. चालेल. हो हो, बाय बाय.
बघते ते हे.
तुझे
कॅन्डीड काढा एक.
हसा मुलांना म्हटलं तेव्हा कोणीच हसलं नाही. सरका सरका उभे राहा. आवाज देतील ते स्वतः.
शंभू ज्यूस दाखव, तुझा ज्यूस दाखव. ये शंभूचा ज्यूस दे ग मन्नूला.
हो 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 ना, देते.
लाडू, करंजी आणि पुरणपोळी पण दे.
तिथे सगळं रेडीच असतं. तुम्ही काय मागितलं की लगेच द्यायचं घालायला.
झाला आहे तिथे म्हणून वर जाऊन बघून आले एकदा. लांबून म्हटलं माझ्या चला आपण त्या जायला पण काय दिसत नाही हो. नाही तर उतारावर गाड्या दाखवल्या आणि लांबून वर चढून बघत लाईट लावून.
ये ना.
उपास नाही ना आज?
उपवास नाहीये, पण मी फक्त प्रसाद एवढं बस.
हा लाडू देते.
फक्त प्रसाद दे मला बस. आणि मला अजून घरी गेलं स्वयंपाक सुद्धा करायचा.
उपवास नाही ना?
एक लाडू खाऊन घ्या.
काय खाल्लं शंभूनी? शंभू मला गोड जर कमीच आवडतं.
छोटे दिलाय, छोटा
छोटासा आहे हा.
सगळे महाराष्ट्रीयन.
रा- राजेंद्र नगर जो एरिया आहे हा महाराष्ट्रीयनांचाच आहे.
ऍक्च्युली हो.
हिचा पण मामे भाऊ राहतो तिथे.
देशपांडे, गजानन देशपांडे बिल्डर आहे तो.
आमच्या पुढल्या गल्ली.
बरं.
हा, धन्वंतरी नगरच येतात.
आमचं तिथे आता गणपती मंदिर झालंय, गणपती मंदिरच्या जवळ आमचं घर.
मला फक्त एकदा
पंचवीस वर्ष राहते तिथं.
राजेनगरात भरपूर आहे, म्हणजे माझी आत्याचं पण सासर आहे, मावशी पण आहे.
या मग कधी आला तर.
उज्जैनला जा- घरी गेलं ना असं वाटतं कुठे आलायचं नाही, आईकडेच राहायचं. इंदोरला इतके जण आहे ना, पण होतच नाही.
आता शंभूला ये.
शंभूला ओढा.
आता शंभूला बस बस बस. जागा दे, जागा दे, जागा दे मला, जागा दे. अरे जागा दे. शंभू घसरतो, शंभू घसरतो. आता रिव्हर्स मध्ये शंभू घसरतो, रिव्हर्स. आता परत पुढं, अरे परत पुढं. काय गेली गाडी, तिसऱ्या गिअरवर आली. मागे रिव्हर्स. तोच पाय मागं मागं करतोय. बस आता आज आजा नको, आजा नको, आजांना बरं नाही.
माझ्याकडून होणार नाही.
हा.
आता त्या अलेक्साला एबीसीडी सांगा प्रतीक मामा, तुम्ही तो लावतो अलेक्सा शंभूचं गाणं. शंभूला कोणतं गाणं पाहिजे?
प्रत्येक भावाला केवढा दम लागलाय.
चला.
आजा.
आज आपण येत आहे. चला, गजानन महाराज की जय.
बाहेर लावले ना.
शंभूपूर चालले हो. दोघी गाड्या घे, चाबी घे.
थांब, घेतात ते, घेतात ते.
चाबी नाही मध्ये घ्यायची ना रात्री आल्यावर. हम्म. चला. मला इकडे बघ. आता आत्या काय म्हणते शिकवायला? आणि आत- आत्या काय म्हणते? अरे आप्पा सोनी पुढे काय?
चला आम्ही निघालो, आई पप्पा निघाले.
ए शंभू बाय कर, बाय मामाला बाय Bye bye. नाही
बाय बाय नाही का? मी आम्ही पण येऊ का?
आम्ही येऊ, आम्ही येऊ.
या म्हणा, या ट्रेन मध्ये चला म्हणा.
ट्रेन मध्ये कोणा कोणाला न्यायचं? आत्याला न्यायचंय. हळू हळू.
प्रतीक मामाला नाही न्यायचं?
प्रतीक मामाला न्यायचं का नाही? न्यायचं.
हा मग ठीक आहे. आई पप्पा लवकर येणे आता पुण्याला,
बिलकुल येणार.
लवकरात लवकर.
आता आता दोघं जण यायचंय.
हो आमचं तर येणं राहीलच. आई लवकर यायचंय. आली आहे ट्रेन ना? बसून घ्यायचं का पहिलं?
नाही नाही बसवून घेऊ पहिले.
हां चलो, आली आहे ट्रेन, उभं राहू आपण.
ट्रेन आली म्हणतात.
चला.
चढ
पाच वाजतापर्यंत काय टेन्शन नाही.
तो कसा खेळतो बघ तो. हे शंभू उतर खाली ये. बाय बाय करतोय. तू कुठे चालला आता?
कुठे जातो श्याम?
कुठे चालला तू? जळगावला का पुण्याला?
आप्पाकडे. आप्पाकडे
कोणाकडे चालला? आप्पा. आप्पाची आठवण येऊन राहिली बाई.
आठवण येते.
आप्पाची आठवण येते. हा Bye Shambhu.
Bye bye Shambhu.
आता कळलं का त्याला?
आता कळलं ग त्याला.
या माझ्या या माझ्या
हा हे घे आता, हे धर मला करून.
आत्या,
शंभू
आम्ही आप्पाच्याकडे जातो म्हणा.
आपा खाली खाली.
लवकर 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 आले, लवकर लवकर.
मला एक पपी, मला पपी लवकर. पपी पपी पपी. अरे पपी.
आले आले गाडी.
चला बाय बाय.
पप्पी दे पप्पी आत्याला, दुसरा घाल.
अरे गाडी चालवली का?
नाही आता आता खालून घे.
बाय कर, बाय कर. मध्ये येऊ का? मध्ये येऊ, मध्ये येऊ, मध्ये येऊ. तू कुठे चालला? जळगावला? नाही म्हणतो. आप्पाकडे जातो ना तू? आप्पाकडे. आत्या ये, आत्या ये म्हणतो.
ये ये म्हणता.
अरे कावरा बावरा झाला तो जरा. थोडा कावरा बावरा होऊन गेला, गोंधळून गेला तो.
हा
रडू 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 होऊन गेला, रडू रडू.
काय चाललंय हे सगळं? म्हणतं काय चाललंय हे सगळं? अरे बापरे, होई ग, काय आलं याला?
अगं बाई, अगं बाई, ये इकडे, ये इकडे.
काय आलं? अय्ये. काय रा
ये इकडे, ये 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 शिवानी, ये ये शिवानी, ये ये ग, ये ग माझी शिवानी.
बापा डोक्याला लागेल.
ये ग सोनी, ये ग. चल. काय झालं सोनी?
काय झालं?
आपण जातो म्हणून जातोय.
बिचारा शंभू रडायला लागला, आम्ही चाललोय तर. आत्या प्रतीक मामा चालले तर.
त्या दरवाजाने येते, त्या दरवाजाने, हा?
जातो आम्ही. ऐक ना, जाऊ जाऊ अबोली आपण.